नमस्कार, मी Priya Somani, tiger distributor, R T C Kulte sir यांच्या ग्रुपमधून. मी पोखरी या गावात अ, अद्रकच्या अद्रक या पिकावर अ, दिलं होतं सरांना, अंकुश चांदवडकर सरांना. तर त्यांच्याकडून आपण रिझल्ट ऐकू की त्यांना ह्या अद्रकचं अद्रकीवर वापरल्यावर कसं वाटलं आणि कसा रिझल्ट आला. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव अंकुश ज्ञानेश्वर चांदोळकर, अं, राहणार पोखरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. अं, म- प्रिया मॅडमनी जो मला इंडिया ॲग्रोचे आपले जे प्रोडक्ट दिले होते, M I या एम I lifestyle, परत हां, परत अं, आपलं ग्रो मॅजिक आणि sticker त्यांचं M I spray plus ते दिलं होतं.
M I lifestyle, इंडिया ॲग्रो या ब्रँडचे, M I spray plus.
तर मी ते अशा जमिनीमध्ये टाकलं की जी चुनखड जमीन होती. माझ्या मित्राचा पण एक प्लॉट आहे आणि माझा पण एक प्लॉट आहे, तर त्या चुनखड जमिनीमध्ये सेम जमीन आहे, पण त्यांचा प्लॉट आपल्या प्लॉटसारखा नाही. मला हे प्रोडक्ट वापरल्यामुळं याच्यामध्ये एकदम भारी रिझल्ट आला आणि त्यांना तो अं, बाकीचे जे वापरलं त्यांनी हे वापरले नाही, तर त्यांचा प्लॉट म्हणजे जवळपास चाळीस ते साठ टक्क्याचा फरक आहे दोन्ही प्लॉटमध्ये. आपला प्लस आहे तो चाळीस टक्क्यानं मायनस आहे आपल्यापेक्षा.
तर तुम्ही काय सजेस्ट करताल सर?
असं म्हणजे मी असं सजेस्ट करेल की सॅटिस्फाय आहे शंभर टक्के.
तुम्ही हे वापरून, प्रोडक्ट वापरून तुम्ही सॅटिस्फाय आहेत का?
मी तर असं म्हणेल की समजा जो पण आता मी नवीन अं, पीक घेणार घेणार त्यामध्ये मी याचा यूज करणार आहे,
कोणताही माल घेणार
आणि शेतकऱ्याला
तर तुम्ही शेतकरी
हे वापर करणार आहे.
काय सांगाल?
बांधवांना काय मेसेज देऊ शकता ह्याच्यातून?
मी माझं काम असं आहे पहिलं की मी स्वतः घेतो, स्वतः त्याची टेस्ट करतो आणि नंतर दुसऱ्याला सांगतो. तर मला त्याचा रिझल्ट आलेला आहे. मी शंभर टक्के ते अं, माझ्या मित्रांना आणि शेतकऱ्यांना सांगेन की याचे तुम्ही शंभर टक्के वापर करा, माझ्या भरोश्यावर करा, एवढं सांगेन.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, पुन्हा एकदा तुमची जमीन ही कुठल्या प्रकारची होती?
माझी जमीन ही चुनखड प्रकारची होती की त्यामध्ये आले पीक हे शक्यतोवर अशा हाईटला अशा क्वालिटीचं राहत नाही. माझ्या मित्राचाच प्लॉट आहे, तो ह्या स्टेजला नाही आहे, तो खाली आहे आणि त्याच्यात पिवळेपणा, फुटवे फुटवे कमी आहे, जमीन एकच आहे.
हं. आणि याचे फुटवे किती आहेत सर? किती महिन्याची अद्रक आहे?
त्याचे फुटवे जास्तीत जास्त आपल्याला जितके पाहिजे तितके फुटवे निघलेले आहे अद्रक पिकामध्ये.
अच्छा अच्छा. किती महिन्याची अद्रक आहे सर आपली?
आता ही पंधरा जूनची लागवड आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, तीन
अच्छा.
लागवडीनंतर आपण किती म- दिवसांनी प्रोडक्ट यूज केले होते आपलं?
तीन जवळपास एक ते दीड महिन्यानं, म्हणजे लेट झालं.
म्हणजे हा.
सुरुवातीपासून भुवासरापासून जर ट्रीटमेंट असते तर आणखीन ग्रोथ असते असं मला वाटतं.
नक्कीच असलं.
हां.
Thank you.